शंभरावे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन येत्या 6 व 7 जानेवारी 2024 रोजी उद्योगनगरी अशी ओळख असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये आयोजित करण्यात आली आहे. हे शतक महोत्सवी नाट्य संमेलन असल्याने वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे. 2 दिवस चालणाऱ्या या नाट्य संमेलनात जवळपास 64 कलांचा समावेश असलेले विविध सांस्कृतिक कार्यक्रम, मुलाखती, परिसंवाद, एकांकिका, प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटकांची रेलचेल असणार आहे. श्री मोरया गोसावी संकुल, केशवनगर, चिंचवड येथे या नाट्य संमेलनाचा मुख्य सभामंडप असणार आहे, तर बालनाट्य नगरी भोईरनगर इथे आहे. शिवाय पिंपरी चिंचवड शहरातील 4 नाट्यगृहांमध्ये वैविध्यपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम व नाटकांची मेजवानी रसिक प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे, अशी माहिती नाट्य संमेलनाचे आयोजक अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली आहे.
मध्यवर्ती शाखा मुंबई, DY Patil foundation, कुलपती PD Patil, Prakash Dhadiwalji Manikchand group, Pimpri Chinchwad महानगरपालिका, महाराष्ट्र शासन, कलारंग प्रतिष्ठान ह्या माध्यमातून हे संमेलन होत असताना आम्ही आज कार्यक्रम संपूर्ण जाहीर केलेले आहे.
येतंय की तुमचं?
100व्या संमेलनाला शोभेल असं मी आणि प्रशांत दामले यांनी सुरुवातीलाच ठरवलं होतं. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा सहभाग ह्या संमेलनामध्ये झाला पाहिजे. आणि तुम्हाला ह्या संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे बालनगरी देखील आपण वेगळी केलेली आहे आणि काळाच्या पडद्याआड लोप पावत चाललेली जी लोककला आहे ती ओरिजिनल म्हणजे निलंगापासून प्रवास करून उस्मानाबाद, सोलापूर, अमरावती, अकोला या भागातून जे दैनंदिन जीवन स्वतः त्या वेशभूषेत जगतात असे लोककलावंत, भराडी, गोंधळी, पिंगळा, वासुदेव, भिल्ल असेल, डोंबारी असेल, धनगर असेल, अशा अनेक लोककला ज्या आहेत त्याचं तुम्हाला निश्चितपणे दर्शन होईल. 17 व्यावसायिक नाटके आहेत. हौशी नाटके ह्या महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेल्या काही एकांकिका आहेत, हौशी नाटक आहेत. या ठिकाणी प्रथमच जी सकाळ आपण दिवाळी पहाट असते तशी नाट्य पहाट पहिल्यांदा इतिहासामध्ये होत आहे. आणि अशा अनेक तुम्हाला तुमच्या हातामध्ये मी पत्रिका दिलेली आहे. तुमच्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना नम्र आवाहन करतो की हे एक अलौकिक संधी आहे. 100व्या नाट्य संमेलनात साक्षीदार होण्याची एक अलौकिक संधी तुम्हाला प्राप्त झालेली आहे. तुम्ही तिची निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी विनंती करतो, आनंद घ्या. धन्यवाद. जानेवारी दिनांक 5, 6, 7 रोजी 100व्या नाट्य संमेलनानिमित्त विविध कार्यक्रम जे आयोजित केलेले आहेत ते आपल्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना नम्र आवाहन करतो की हे जे 64 कार्यक्रम आहेत, अनेक नाटकं आहेत, परंतु ते पाहण्यासाठी, आनंदाने पाहण्यासाठी आहे त्या थिएटरवरच, नाट्यगृहातच आपले पासेस घ्या, अगोदरच बुक करा, तर आपल्याला तो आनंदाने पाहता येईल. नाही तर ऐन वेळेस आपली निराशा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ती निराशा नको असेल तर आपण आहे त्या थिएटरमध्ये, नाट्यगृहामध्ये जाऊन आपले पासेस तुम्ही घ्यायला सुरुवात करा.